प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडी सोहळा. कोळगाव, तालुका निफाड येथील माळचारी येथील भगवती माता महिला भजनी मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही कोळगाव ते योगीराज तुकाराम बाबांच्या पवित्र भूमीत खेडले झुगे संतवन पायदिंडीचे आयोजन केले होते. दिंडी ठीक 9 वाजता कोळगाव माळचारी येथील विठ्ठल मंदिर येथून निघाली व साई मंदिर कोळगाव येथे महिलांचे पहिले रिंगण सोहळा पार पडला व पावली अतिशय सुंदर झाली. नंतर कोळगाव येथील ग्रामदैवत हनुमान मंदिरात महिलांनी सुंदर असे दुसरे रिंगण पार पाडले व दिंडी खेडले झुगे तुकाराम महाराज संत वन येथे मार्गस्थ झाली. पांडुरंगाची आरती कानळद येथील सरपंच शांताराम जाधव सपत्नीक व सरपंच कोळगाव दत्तात्रय घोटेकर यांनी केली व फराळ वाटप करण्यात आले. विठुरायाचा जयघोष करत पूर्ण परिसर दुमदुमला. कार्यक्रमासाठी पूजा गवळी, मोना घोटेकर, राणी गवळी, जयश्री घोटेकर, शिल्पा घोटेकर, वैष्णवी गवळी, प्रतिभा गारेंसह असंख्य महिलांनी परिश्रम घेतले. न्यूज लोकतंत्र 18साठी अजिंक्य जगताप, निफाड.